नमस्कार, Seher's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण दही वडे बनवूयात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. पहिल्यांदा इथे मी उडदाची डाळ घेतली होती. ती ही डाळ आपण चार तास आधी भिजवून ठेवली होती. आता त्यामधील सर्व पाणी काढून घेऊयात. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ही उडदाची डाळ घेऊयात. त्यामध्ये हिरवी मिरची बारीक करून घालूयात, थोडेसे आले बारीक करून घालूयात आणि एक चमचा जिरे घालूयात. त्यानंतर एक चमचा यामध्ये पाणी घालून हे सर्व मिश्रण मिक्सरमधून छान असे बारीक करून घेऊयात. त्यानंतर यामध्ये एक चमचा मीठ घालून घेऊयात आणि हे सर्व मिश्रण फेटून घेऊयात. आता एक एक करून आपण तेलामध्ये हे उडीद वडे म्हणजेच मेंदू वडे तळून घेऊयात. बघा किती छान कलर आला आहे आपल्या उडीद वड्यांना. आता एक एक करून असे सर्व आपण उडीद वडे तळून घेऊयात. आता हे जे वडे आपण तळून घेतले आहेत, इथे बाउलमध्ये मी पाणी घेतले आहे. या पाण्यामध्ये हे वडे आपण आता वीस मिनिटे डीप करून ठेवूयात. वीस मिनिटांनंतर बघा आपले वडे किती पाण्यामध्ये छान असे मुरले आहेत. आता जितके शक्य आहे तितक्या हलक्या हाताने या वड्यांमध्ये सर्व पाणी आपण आता एक एक करून काढून घेऊया. आता एका बाउलमध्ये मी इथे दही घेतले आहे. त्या दह्यामध्ये आपण आता हे सर्व वडे घालून घेऊया. पाच मिनिटे हे वडे दह्यामध्ये छान असे मुरण्यासाठी ठेवूया. त्यानंतर इथे मी एक प्लेटमध्ये हे सर्व दही वडे काढून घेत आहे. आणि पुन्हा थोडेसे दही घेऊन त्यामध्ये थोडीशी साखर घालून ते छान असे फेटून घेत आहे. आता हे साखर घालून फेटलेले जे दही आहे ते आपण एक एक करून वड्यांवरून घालून घेऊया. आता ह्या दही वड्यांवर आपण पुदिन्याची चटणी थोडी थोडी घालून घेऊया आणि टोमॅटो सॉस सुद्धा थोडा थोडा घालून घेऊयात.
वरून थोडीशी बारीक शेवसुद्धा आपण यामध्ये घालून घेऊया. अशा प्रकारे आपले मस्त असे लुसलुशीत दही वडे बनवून तयार झाले. तुम्ही नक्कीच ट्राय करा. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या पुढच्या नवीन रेसिपीच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येत राहतील. आणि हो, रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग पुन्हा भेटू. धन्यवाद.